320 भागिले 6 हा भागाकार कसा करायचा पहा. तर या ठिकाणी आपल्याला 6चा पाडा म्हणायचा असतो. अगोदर आपल्याला या 3ला भाग द्यायचा आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपण जो पाढा म्हणतो त्या पाढ्यापेक्षा जर इथली संख्या जर लहान असेल तर झिरोचा भाग द्यायचा. पहा, तर 6 0 0 याची करायची वजाबाकी. 3मधून 0 गेले, खाली राहिले 3. आता काय करायचं आहे, तर याच्या पुढचा अंक हा जो आहे हा खाली घ्यायचा आहे, म्हणजे 2 इथं घ्यायचे आहेत. आता इथं तयार झालेले आहेत 32. मग 6च्या पाढ्यामध्ये 32 आहेत का बघायचे. इथं बघा पाढा आहे, याच्यामध्ये 32 नाहीत कुठेही. मग काय करायचं असतं, तर 32पेक्षा जी लहान संख्या असते या पाड्यातली, परंतु 32च्या जवळची लहान, मग ती आहे 30. बघा व्यवस्थित लक्ष द्या, 30. आता मग 32पेक्षा लहान तर 24 पण आहे, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा की 32च्या जवळची पाहिजे, ती आहे 30. मग 30पर्यंत आपल्याला हा पाढा म्हणायचा आहे. बघा, 6 1 6, 6 2 12, 6 3 18, 6 4 24, 6 पंचे 30, 6 पंचे म्हणून 5 वर, 6 पंचे 30, 30 खाली. याची करायची वजाबाकी. 2मधून 0 गेले 2, 3मधून 3 गेले 0. आता हा 0 खाली घ्यायचा आहे इथे, म्हणजे इथं तयार झालेले आहेत 20. <clears throat> आता व्यवस्थित बघा आणि हा व्हिडिओ तुमच्या मुलांना अवश्य दाखवा, कारण भागाकार खूप महत्त्वाचा आहे. आता इथं 20 तयार झालेले आहेत, मग आता 6च्या पाड्यात 20 आहेत काही बघायचं. बघा, 6च्या पाड्यात कुठेही 20 नाहीत. मग 20पेक्षा जी लहान संख्या परंतु 20च्या जवळची ती आहे 18 या पाड्यातली. मग 18 येईपर्यंत पाडा म्हणायचं. बघा, 6 1 6, 6 2 12, 6 त्रिक 18. बघा, 6 त्रिक, 6 त्रिक 18 याची करायची वजाबाकी. आता झिरोमधून 8 काही जात नाहीत, मग ही झाली हातच्याची वजाबाकी. मग हा झिरो कट करायचा, इथं लिहायचा झिरो, या 2 दशकमधला एक इथं घ्यायचा. इथं झाले 10 तयार, परंतु या 2 मधला एक इकडे दिल्यामुळे इथं राहिले 1. या 10मधून हे 8 गेले, खाली राहिले 2. या 1मधून हा 1 गेला, खाली राहिला 0. आता भागाकार तर झाला, पण कशाला काय म्हणायचं हे पण महत्त्वाचं आहे. तर पहा, या ठिकाणी याला म्हणायचं आहे भागाकार, भागाकार याला म्हणायचं आहे भाज्य, याला म्हणायचं भाजक, आणि खाली जी शिल्लक राहते शेष त्याला म्हणायचं बाकी. बाकी पहा, तुमच्या मुलांना व्हिडिओ अवश्य दाखवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.